नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणते. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आव भरल्या बाजारात नव्हतं माझं व घेणं देणं, तुमच्यावसाठी म्या केलं येणं, तुमच्यासाठी म्या केलं येणं. नव्हतं माझं व देणं घेणं, बंधू माझ्यावर आज सानू, तुमच्यावसाठी मी केलं येणं, तुमच्यासाठी व केलं येणं. आव सांगुनी धाडी ते आल्या गेलेली गाठुनी, लैंदी व झालं या भेटूनी, लैंदी झालं या भेटूनी. आल्या गेलेली गाठुनी, बंधू माझ्यावर आज साली, लैंदी व झालं या भेटूनी, लैंदी झालं या भेटूनी. पाऊला नव पाऊल, शिरपूर गाव म्या गाठील, तुम्हाला व बघाव वाट येल, तुम्हाला बघाव वाट येल. शिरपूर गाव व गाठील, बंधू माझ्यावर आज साली, तुम्हाला व बघाव वाट येल, तुम्हाला बघाव वाट येल. आग काग तू बोल नाच, काग माल निग्रवेदार, चौथी व माझी व येरझार, चौथी माझी व येरझार. काग माल निग्रवेदार, अनही बंधूच्या जीवासाठी, चौथी व माझी व येरझार, चौथी माझी व येरझार. धन्यवाद.